नमस्कार मित्रांनो, कसे आहेत तुम्ही? मजेत ना? मजेतच असा. आज मी काढते आमच्या लिंबूच्या झाडावरचे ताजे ताजे तयार झालेले लिंबू. मी असा एक फळांचा छोटासा व्यवसाय सुरू केला आहे. जी काय फळं आमच्याकडे पिकतात झाडावरती, तर ती आम्ही एका फलवाल्यांना सांगितलं की आमच्याकडे ताजी ताजी फळं आहेत, तर तुम्ही घेऊ शकता का? आम्ही तुम्हाला झाडावरनं ताजी ताजी काढून देऊ शकतो. तर ते म्हणाले हो चालेल. आम्ही त्यांना दिल्यासुद्धा आणि त्यांना ते आवडलं आणि त्यांनी लिंब बघितली, केळी बघितली, म्हणाले खूप छान आहेत तुमच्याकडे फळं, ताजी ताजी आहेत, तर तुम्ही आम्हाला द्या, आम्ही तुम्हाला आमच्या पद्धतीने होलसेल भावाने देऊ. लिंब आम्ही पंचवीस रुपये डझनने विकतो, म्हणजे दहा रुपयाचे पाच, तर तुम्हाला आम्ही वीस रुपयांनी देऊ, चालेल का? तर आम्ही विचार केला हो चालेल. आता आपला पहिला सुरुवातच आहे आपल्या व्यवसायाची, तर आपण एवढं ताणून कशाला धरायचं, होय की नाही? आपला व्यवसाय सुरू तर होऊ दे, होय की नाही? मग पुढचं पुढे बघूया. लिंब पडून खराब होण्यापेक्षा दोन पैसे येतील तर काय वाईट आहे. मग आज आम्ही काढतोय झाडावरती ताजी ताजी तयार झालेली लिंब. त्यांना लिंबू खूप आवडले, म्हणतात पातळ सालीचे लिंबू आहेत आणि रस रसदार आहेत, रसवाले आहेत. चला तर मग लिंब काढूया, चला. हे बघा किती लिंब धरलेत ती बघा, आणि किती मोठी मोठी आहेत ती बघा. पूर्ण झाड आहे ना आमचा लिंबूनी असं भरलंय, म्हणजे एवढी लिंब धरलेत बघा त्यावरती, आणि किती जवळ जवळ आहेत बघा. एवढी लिंब आपल्याला काय करायची आहेत सांगा बघू दे, आहे ना? त्यापेक्षा दोन पैसे आपल्याला येतील तर आपला खत पाण्याचा पैसे तरी आपल्याला निघतील, वसूल होतील, आहे की नाही, फुकट जाण्यापेक्षा. म्हणून यांना म्हटलं चला काढा. मग यांनी काय केलं, हा बघा इथे हा घोडा उभा केलाय, आता यावरती चढतील आणि सर्व लिंब मला काढून देतील तयार झालेले. आता बघूया किती निघतात ती. द्या तुमच्या हाताला जेवढे लागतात तेवढे काढा, मी माझ्या हाताला लागतात तेवढे माझी काढते. बापरे, हे बघा एकदम तयार झालेले लिंबू आहे. द्या, हा काढू,
हो.
तयार झालेले ते काढा. मग हात पोचत नसेल तर ते याच्यावर चढा ना. हा हे बघा लिंबू ना काढ काढायला काय नाही, हाताला ना काटे खूप लागतात.
आणि लगेच तुटत नाहीत, खूप त्यांना फिरवावं लागतं असं. काय मजा वाटते हो कोकणामध्ये आपल्या परसवातली ताजी ताजी फळं काढा. हा, खरंच तो आनंदच वेगळा आहे. बापरे, आता बघा किती लिंबू मोठा. काय म्हणतात तो, इडी लिंबू ना हो, काय म्हणतात त्याला, इडी लिंबू ना? हा, इडी लिंबू सारखं असतं ना मोठा लिंबू, तसं लिंबू बघा. सगळं एकाच भावाने घेणार, जाऊ दे. मला वर चढून काढता येणार नाही लिंबू ना, हे पुरुषाचीच काम आहेत. तुम्हाला सांगू का, कोकणामध्ये ना असं जे काय शेताचं काम असतं, म्हणजे कोणतरी गावच्या घरामध्ये म्हणजे कोकणातल्या घरामध्ये एक तरी कोणतरी पुरुष माणूस हवाच हवा. आपल्या आपल्या घरातल्या पुरुषाशिवाय हे काम करणं शक्यच नाही. हे बघा, कोणती कोणती लिंब तयार पण झाले ती बघा. जर हे आज नसते काढले ना आम्ही तर हे खाली पडले असते. हे बघा, तुम्हाला सांगू का, लिंब आणि तोंडली दिवसाची तुम्हाला दिसणार नाही झाडावर, रात्र झाली ना का छान चमकतात. तुम्हाला सांगू का, पावसाळ्यामध्ये माझ्याकडे म्हणजे गेल्या वर्षी गणपतीला माझ्याकडे पाहुणी आली होती, माझी सोयरी. ती लोकं काय करायची माहिती आहे, रात्रीची तोंडली बघून ठेवायची कुठे आहेत ते, आणि सकाळी उठायची. त्यांना खूप ते लोक शहरात राहायचीत ना, त्यांना खूप मस्त मजा यायची. ती लोकं सकाळी उठायची आणि बरोबर जिथे जिथे रात्री बघून ठेवलेली ना तोंडली ती तोडायचीत बरोबर. तेव्हा मला समजलं का रे, तोंडली आणि लिंबू रात्रीचं एकदम परफेक्ट दिसतात, मस्त चमकतात. लिंबूच्या झाडाखाली जर आपल्याला फिरायचं असेल, पडलेले लिंबू उचलायचे असतील किंवा आपल्याला लिंबू काढायचे असतील तर चप्पल घातल्याशिवाय फिरायला नको, खूप काटे पडलेले असतात. तर एका बाजूचे झाले म्हणजे दोन बाजूचे झाले काढून, आता दुसरीकडे बघतात आहे. हे बघा किती काढले लिंबू, पन्नास साठच्या वर आहे ती लिंब. आणखीन पण बघूया किती मिळतायत ती. आता कुठे लावता, हे बघा इकडे बघा किती आहे, हे बघा. हे बघा, हा बघा,
त्याचं पाळायला मन नाही करत.
थांबा थांबा, पाय वर करा, काटा आहे पायावर. थांबा. हे बघा, असे एवढे मोठे मोठे लिंबू आहेत, पण आपल्याला ते सर्व सरसकट घेणार आणि विकायला कसे ठेवणार? कोणते कोणते ठेवणार? दहा रुपयाचे तीन, कोणते कोणते ठेवणार दहा रुपयाचे पाच, आणि आपल्याला सर्व सरसकट देणार. लिंबाचा नुसता सुगंध, आहा एक नंबर एकदम. पण बारके नको, एकदमच जर छोटे काढून दिले तर मग म्हणतील का हे खूप छोटे आहेत, तयार नाही आहेत असं म्हणतील, आहे की नाही? त्यापेक्षा जे तयार आहेत तेच काढून द्यायचे, आपल्याला खोटेगिरी करायची नाही. आता तर दिसणार नाहीत लिंब, रात्र झाली ना का मग बरोबर दिसतील, पण रात्रीचं झाडांना हात लावायचं नाही. हे बघा माकड, हा, जा, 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 जा.
काय तुमच्या मायला.
आम्ही इथे लिंब काढतोय आणि लिंबूच्या झाडाच्या बाजूलाच चिकूचं झाड आहे आणि पेरूचं झाड आहे, ज्यावरती आमच्या तेंडलीच्या वेली भरपूर साऱ्या पसरल्यात. आम्ही इथे उभे आहेत तरी पण माकड बघा, आहे का त्यांना भीती काहीतरी? लिंबू खात नाही पण चिकूनी पेरूची वाट लावला नाही. ही बघा एवढी लिंब मिळाली. आता मोजते मी किती आहेत ती. एकशे तीन लिंब आहेत, म्हणजे वीस रुपये डझन, म्हणजे एकशे तीन लिंबाचे किती पैसे झाले ते बघा, तेवढे तर तेवढे. मित्रांनो, कसा वाटला आमचा व्हिडिओ आणि हा आमचा सुरुवातीचा छोटासा व्यवसाय कसा वाटतोय तुम्हाला? आवडतोय ना? चालेल ना आम्ही केला तर? तुम्ही पण थोडंसं मार्गदर्शन करा. व्हिडिओ आवडला तर जास्तीत जास्त शेअर करा आणि आपल्या कोकणामध्ये अशीच फळझाडं असतील तर त्याच्यापासून छोटा छोटा आपला व्यवसाय सुरुवात करा. कोकणाला विसरू नका. आता भेटूया पुढच्या सुंदर व्हिडिओमध्ये. धन्यवाद.